आता का? हा.
नमस्कार, माझं नाव तन्वी दिनेश गावंडे. सर्वप्रथम राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेस त्रिवार अभिवादन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्र हो, आपल्या भारतीय पुराणामध्ये आपल्याला आदिशक्तीचा उल्लेख केलेला दिसतो. या आदिशक्तीचे दर्शन संपूर्ण जगाला राजमाता जिजाऊ यांच्या रूपात घडले. राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल बोलण्यासाठी आपल्याला कुठल्या संदर्भाची गरज पडत नाही. अशा या महान राजमाता जिजाऊंचा जन्म महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1598 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई होते. लहानपणापासूनच जिजाऊंना अन्यायाविरुद्ध चीड होती. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पदरी शिवबा जन्मले. शिवबांच्या जन्मामुळे जिजाऊंचा आनंद गगनात मावेनासा झाला. जिजाऊंना माहित होतं आपला पुत्र शिवबा आपण बघितलेलं स्वराज्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण करेल, म्हणून त्यांनी शिवबांना अगदी लहानपणापासून रामायण महाभारतातील युद्धकथा सांगितल्या. तलवारबाजी, युद्ध कौशल्य स्वतः महासाहेबांनी शिवबाला शिकवलं. मित्र हो, आपल्या भारतीय पुराणामध्ये आपल्या सर्वांना एक गोष्ट ज्ञात झाली आहे, ती म्हणजे अनंत काळापासून जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा नारी शक्तीने आपला अवतार घेतला आहे. हे वाक्य जर आपण राजमाता जिजाऊ यांच्या संदर्भात बोललो तर काही वेगळं ठरणार नाही, कारण जे काम महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या सरदारांना जमलं नाही ते महासाहेब जिजाऊ यांनी करून दाखवलं. मित्र हो, आपल्या भारतीय पुराणामध्ये आपल्या गोष्टींना सर्वांना ही गोष्ट ज्ञात झालेली आहे. मित्र हो, जर प्रत्येक आईला एक आदर्श मुलगा घडवायचा असेल तर त्यासाठी प्रत्येक आईने राजमाता जिजाऊ यांचे आचरण केले पाहिजे. हल्लीच्या माताकडे आपण जर बघितलं तर 100% पैकी 99% माता अशा आहेत ज्या स्वतःच्या मुलाच्या हातात मोबाईल देऊन स्वतःची जबाबदारी पूर्ण करत आहेत. जर त्यांना स्वतःच्या मुलाला सदृढ बनवायचं असेल तर त्यासाठी त्याला व्यायामाची, फिरण्याची गरज आहे. परंतु आजच्या माता ह्या स्वतःच्या मुलाच्या हातात मोबाईल देऊन त्याला गेम खेळण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. त्यामुळे आजची मुलं ही अतिशय हट्टी आणि आळशी बनत चालली आहेत. परंतु आपण यात कोणीही काहीच बदल करू शकत नाही. हे गोष्ट जतपर्यंत त्यांच्या मातेच्या लक्षात येत नाही तोपर्यंत आपण यात कोणताही बदल करू शकत नाही. महान राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल कितीही बोलले तरी कमीच आहे. समुद्राची शाई आणि आकाशाचा कागद करून सुद्धा त्यांच्याबद्दल लिहिले तर ते देखील कमी पडेल, एवढी महान कीर्ती महासाहेब जिजाऊ यांची आहे. खरं तर महासाहेब जिजाऊ म्हणजे काय? स्वराज्य म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर तीन कोन वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. एक, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, दोन, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज आणि तीन, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. खरं तर प्रश्न पडतो की या तीन कोणामध्ये राजमाता जिजाऊ यांचे नेमकं स्थान कोणतं?
तर या तीन कोणांना जोडणारी एक समान रेषा आहे आणि ती समान रेषा म्हणजेच महासाहेब जिजाऊ. जेव्हा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो, तेव्हा त्या अखंड प्रेरणा स्रोत, त्याग आणि मूर्तिबंधाचं प्रतीक म्हणून उभ्या राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो, तेव्हा त्या अखंड प्रेरणा स्रोत म्हणून उभ्या राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊंचा विचार केला जातो, तेव्हा त्या आदर्शकारी मार्ग दाखवणाऱ्या म्हणून उभ्या राहतात. खरं तर राजमाता जिजाऊ यांनी काय दिलं, कोणता संस्कार शिवबांना दिला? तर मला असं वाटतं की महासाहेब जिजाऊ यांनी सर्वात मोठा संस्कार या स्वराज्याला दिला, तो म्हणजे जगाच्या पाठीवर अनेक राजे आले, अनेक राजे गेले, कित्येकांची साम्राज्य उभी राहिली, कित्येकांची साम्राज्य हे शिवाजी महाराजांच्या साम्राज्यापेक्षाही मोठी होती. तरी सुद्धा 350 वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे नाव ऐकताच आपली मान आदराने खाली झुकते. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे राजमाता जिजाऊ यांनी या स्वराज्याला दिलेलं नैतिक अधिष्ठान आहे. खरं तर महासाहेब जिजाऊ यांनी या स्वराज्याला काय दिलं? तर महासाहेब जिजाऊ यांनी या स्वराज्याला नीतिमत्ता दिली. महासाहेब जिजाऊ यांनी या स्वराज्याला संस्कार दिला. महासाहेब जिजाऊ यांनी या स्वराज्याला नैतिक अधिष्ठान दिलं. म्हणूनच परस्त्रीला माता मानण्याची भावना मराठी मातीच्या मनामनात जागी झाली. म्हणून मित्र हो, जय जिजाऊ जय शिवराय म्हणताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शिवबा म्हणण्याआधी जिजाऊ हे नाव घ्यावं लागतं. कारण जिजाऊ असतील तरच शिवबा घडतील. जर जिजाऊ पाठीशी उभे राहतील तरच शिवबा पाठीशी उभे राहतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते, पण जाता जाता एवढेच बोलते, सागराची पाणी कधी आटणार नाही, सागराची पाणी कधी आटणार नाही, जिजाऊंची आठवण कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय, अरे एक जन्म काय, हजार जन्म जरी घेतले ना तरी आपल्याकडून महासाहेब जिजाऊंची उपकार कधी फिटणार नाही, उपकार कधी फिटणार नाही. धन्यवाद.